आजची बोधकथा: काळा ठिपका. एका शाळेत एका शिक्षकांनी सरप्राईज टेस्ट घेण्याचे ठरवले. त्यांनी वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्याला एक प्रश्नपत्रिका दिली, जी उलट करून ठेवली होती. जेव्हा सर्व विद्यार्थ्यांना पेपर मिळाले, तेव्हा शिक्षकांनी त्यांना पेपर सरळ करायला सांगितले. विद्यार्थी हैराण झाले, कारण त्या पेपरवर कोणताही प्रश्न लिहिला नव्हता. संपूर्ण कोऱ्या पांढऱ्या कागदावर फक्त मध्यभागी एक काळा ठिपका होता. शिक्षक म्हणाले, तुम्हाला जे काही दिसत आहे त्याबद्दल लिहा. विद्यार्थ्यांनी गोंधळून लिहायला सुरुवात केली. टेस्ट संपल्यावर शिक्षकांनी सर्वांची उत्तरे वाचली. वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्याने त्या काळ्या ठिपक्याचे वर्णन केले होते. तो ठिपका किती जाड आहे, त्याची जागा कुठे आहे, तो किती काळा आहे, इत्यादी. शिक्षकांनी हसून सर्व पेपर्स बाजूला ठेवले आणि मुलांना समजावून सांगितले, मला तुमची परीक्षा घ्यायची नव्हती, तर तुम्हाला काहीतरी शिकवायचे होते. तुम्ही सर्वांनी फक्त त्या लहानशा काळ्या ठिपक्यावर लक्ष केंद्रित केले, पण कोणालाच तो मोठा पांढरा कागद दिसला नाही. त्यांनी पुढे सांगितले, आपल्या आयुष्यातही आपण हेच करतो. देवाने आपल्याला एक सुंदर आयुष्य, पांढरा कागद दिले आहे, पण आपण नेहमी छोट्या छोट्या समस्यांवर म्हणजेच काळ्या ठिपक्यावर लक्ष केंद्रित करतो, जसे की आरोग्याच्या छोट्या तक्रारी, पैशाची कमतरता किंवा कोणाशी झालेलं भांडण. तात्पर्य, आयुष्यातील काळ्या ठिपक्यांकडे, समस्यांकडे बघणे बंद करा आणि उरलेल्या मोठ्या पांढऱ्या भागाचा आनंदाचा आनंद घ्यायला शिका.